नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात म्हणजे 29 आणि 30 जुलै रोजी काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस हा होणार आहे. तर काही भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागामध्ये होणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, 29 आणि 30 जुलै रोजी म्हणजे राज्यात आज आणि उद्या संपूर्ण कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होईल. मात्र नगर आणि सोलापूर आणि तसेच सांगली भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणात जो पाऊस होणार आहे आज आणि उद्या या भागांमध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण हे काहीसं जास्त राहू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 29 आणि 30 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस हा काही भागांमध्ये भाग बदलत हा झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भातील काही भागात 29 आणि 30 जुलै रोजी मोठा पाऊस हा होणार आहे. यामध्ये गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर या परिसरात मोठा पाऊस हा होईल. मात्र अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर 29 आणि 30 जुलै रोजी राज्यात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागांमध्ये झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. मात्र ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला राज्यात पावसाची उघडीप ही पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.